सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आज मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने रमजान सणानिमित्त रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आला. यावेळी मुस्लिम धर्मीयांच्या पवित्र रमजान निमित्त होणारी इफ्तार पार्टी म्हणजे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी शिक्षण अधिकारी कादर शेख यांना खजूर भरवून रोजा सोडण्यात आला. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रसाद मिरकले, अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, संतोष कुलकर्णी, मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष जिकेश देशमुख, मराठा सेवा संघाचे शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे, सूर्यकांत मोहिते, अनिल जगताप यांच्यासह आदी कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमाबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी कौतुक केले आहे.
जिल्हा परिषदचे सहकारी अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू, सर्वांना सर्वात पहिला रमजान पवित्र महिन्याच्या शुभेच्छा. आज आपण एक कुटुंब म्हणून हिंदू मुस्लिम असं काही भेदभाव न ठेवता सर्वांनी एकत्र येऊन आपण हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. आणि असेच आपण पुढे पण जाऊन एक टीम म्हणून काम करावं लागते. असं केलं तर आपले मधले जे काही भेदभाव असतात ते आपण आणखीन कमी करून पुढे एक टीम म्हणून काम करायचं. जसं शेख साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू द्या किंवा होळी दिवाळी असू द्या, त्याच्यात सर्व आपले मुस्लिम बंधू पार्टिसिपेट करतात. तसेच आपण पण आता इफ्तार आणि रमजानच्या महिन्यात आपले जे काही कार्यक्रम असतात त्याच्यात आपण पण पार्टिसिपेट करतो. असेच पुढे आपण एका धर्माचा किंवा आपले धर्माचे वेगळे आहेत आणि दुसरे धर्म वेगळे असं काही मनात आणि डोक्यात न ठेवता आपण पुढे जर गेलो, आपले जिल्हा परिषदसाठी, आपल्या आजूबाजूच्या समाजासाठी, तसेच देशासाठी आपण सर्वात चांगलं काम करू शकतो. असेच आपण सर्वांनी पुढे जाऊन काम करणार असं अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना परत रमजान महिन्याच्या शुभेच्छा.